कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट असो तर ना तिकडे नागरिकांची थोडी गैरसोय होते. शहरं विस्तारतात तेव्हा तितक्याच अधिक सोयी सुविधा सुद्धा तयार कराव्या लागतात. म्हणजे एकीकडे पोचायला रस्ते, दुसरीकडे जगायला पाणी, हे सगळं तर बेसिक झालंच. तर ह्या भागात रस्त्याचं आणि पाण्याचं काय नियोजन आहे?
नाही, पहिल्यांदा तर पाण्याचं नियोजन हे अत्यंत महत्वाचं आहे आणि विशेषतः आता पनवेलसारख्या या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आपण जो काही न्हावाशेवा टप्पा 3 आहे याच्या माध्यमातून जवळपास 65 MLD पाणी इथे आणणार आहोत. हेटवणेमधनं देखील 15 MLD पाणी आपण इथे दिलंय. त्यांनी आताची गरज जी आहे ती भागेल, पण ह्या वाढता एरिया आहे, यातली भविष्याची गरज महत्वाची आहे आणि म्हणून या क्षेत्राकरता आणि सगळा जो MMRचा रिजन आहे याकरता 2 धरणं महत्वाची होती, पोशीर आणि शिलार. ही धरणं कोणी करायची? महानगरपालिकेने करायची की कोणी करायची? पैसे कोण देणार? ते म्हणायचे इरिगेशननी करावं, इरिगेशननी म्हणायचं ते MMRDAने करावं. अशा पद्धतीनं अनेक वर्ष टोलवाटोलवी चालली होती, धरणं काही होत नव्हते. एक दिवस आत्ता 6 महिन्यापूर्वी मी फाईल बोलवली आणि दोन्ही फाईलवर मी एक पानाची नोट लिहिली. त्यात मी सांगितलं ही 2 धरणं पुढच्या काळात 2050 पर्यंत MMR region आणि सिडकोतल्या ज्या काही महानगरपालिका आहेत त्यांना पाणी देऊ शकणार आहेत, याचं काम वेळेत झालं पाहिजे. आणि म्हणून मी याच्यामध्ये आदेशित करतो की हे काम MMRDAने हातात घ्यावं. डिपॉझिट वर्क म्हणून ते त्यांनी म्हणजे याचा खर्च सगळा MMRDAने करावा. डिपॉझिट वर्क म्हणून त्यांनी ते इरिगेशन विभागाला द्यावं, एक्झिक्यूट इरिगेशन विभागाने करावं. त्याकरता पैसे उभं करण्याचं काम MMRDAने करावं. त्याला जी काही बँक गॅरंटी द्यावी लागते किंवा कर्जाला गॅरंटी द्यावी लागते, ती कर्जाला गॅरंटी महाराष्ट्र सरकार देईल. आणि मग याच्यातनं ज्या ज्या महानगरपालिकांना आपण पाणी देऊ त्यांचं काय कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे ते आपण भविष्यात ठरवू आणि त्यांच्याकडनं घेऊ, पण त्याकरता थांबायचं नाही. हा निर्णय केला आणि नुसतं निर्णय करून थांबलो नाही, तो एक्झिक्यूट केला. त्या दोन्ही ठिकाणचे टेंडर्स काढले, त्याचे वर्क ऑर्डर दिले, त्याचं काम सुरू केलं आहे. आता 3 ते 4 वर्षात हे सगळी धरणं पूर्ण होतील आणि 2050 पर्यंत पनवेल सारखी जी शहरं आहेत या शहरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पूर्णपणे आम्ही सोडवू.